अकोले शहरातील बिंगो ऑनलाईन जुगारावर स्थानिक गुन्हे शाखेचा छापा. सोळा आरोपींकडून चार लाख अठ्ठ्याण्णव हजार सातशे रुपये किमतीचे जुगाराचे साहित्य जप्त. बाश्री सोमनाथ गार्गे, पोलीस अधीक्षक अहिल्यानगर यांनी स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक किरणकुमार कबाडी यांना अहिल्यानगर जिल्ह्यातील अवैध धंद्यांची माहिती काढून अवैध धंद्यांचे समूळ उच्चाटन करण्याबाबत आदेश दिलेले आहेत. सदर आदेशानुसार स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस उपनिरीक्षक अनंत सालगुडे, पोलीस अंमलदार गणेश लोंढे, भाऊसाहेब काळे, सागर ससाने, आकाश काळे, अरुण मोरे यांचे पथक तयार करून सदर पथकास अवैध धंद्यांची माहिती काढून अवैध धंद्यांवर प्रभावी कारवाई करण्याबाबत सूचना व मार्गदर्शन करून पथकास रवाना करण्यात आले होते. दिनांक अठरा आठ दोन हजार पंचवीस रोजी अवैध धंद्यांवर कारवाई करण्यात आल्यानुसार पथकाने अकोले शहरामध्ये अवैध धंद्यांची माहिती काढत असताना पथकास अकोले शहरात बस स्टँड समोर नवले कॉम्प्लेक्समधील एका गाळ्यामध्ये काही लोक ऑनलाईन बिंगो मटका व डॉलर नावाचा हारजितीचा जुगार खेळ व खेळवत असल्याची माहिती मिळाली. पथकाने बातमीतील ठिकाणी जाऊन खात्री करता सदर ठिकाणी आरोपी नामे नितीन निवृत्ती गायकवाड तसेच अमोल मारुती मोहिते, वैभव राजेंद्र गायकवाड तसेच वेलसी गफूर वाघिलो तसेच अक्षय बाबासाहेब सकट, गोपी भाऊराव आवारी तसेच अरबाज मोहम्मद शेख तसेच आकाश संजय परदेशी, रमेश एकनाथ फापाळे, अनिल बाळू पवार शाहूनगर तसेच विकास दत्तात्रय आबरे, खंडू केरू सदनीर तसेच शशिकांत मुरलीधर बेनके, अशोक राजेंद्र जगताप, गणेश हौस हौसराव साबळे तसेच अतुल जालिंद्र नवले इत्यादींकडे अहिल्यानगर फरार हे चार लाख अठ्ठ्याण्णव हजार सातशे रुपये किमतीचे जुगाराचे साहित्य साधनांसह ऑनलाईन बिंगो मटका व डॉलर नावाचा जुगार खेळताना व खेळवताना मिळून आले. ताब्यातील आरोपींविरुद्ध पोकॉ त्र्याण्णव आकाश राजेंद्र काळे, नेम स्थानिक गुन्हे शाखा अहिल्यानगर यांनी दिलेल्या फिर्यादीवरून अकोले पोलीस स्टेशन गुन्हा नंबर तीनशे चौऱ्याण्णव ऑब्लिक दोन हजार पंचवीस महाराष्ट्र राज्य कायदा कलम बारा प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला असून पुढील तपास अकोले पोलीस स्टेशन हे करीत आहे. सदरची कारवाई ही बाश्री सोमनाथ गार्गे, पोलीस अधीक्षक अहिल्यानगर यांच्या सूचना व मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे शाखेचे वरील पोलीस अधिकारी व अंमलदार यांनी केलेली आहे. प्रतिनिधी महेश कांबळे.
मौज मजा मस्तीमध्ये रमते मन.
निसर्गात नंदनवन साई बन, मौज मजा मस्तीमध्ये रमते मन. निसर्गात नंदनवन साई बन, साई बन. सुटीचा आनंद लुटू झाडी हिरवीगार, प्राणी पक्षी कारंजे धबधब्यांची धार. ला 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 विरंगुळा वेचू क्षण, मौज मजा मस्तीमध्ये रमते मन, निसर्गातलं नंदनवन साई बन, साई बन.
विसाव्याचे
टेन्शन पासून राहू दूर,
आनंद घेऊ पुरेपूर.
हुरडा पार्टी, वनभोजन या वैशिष्ट्यांसह
अल्पावधीत लोकप्रिय झालेलं पर्यटन स्थळ साईबन.
साई वन.